नमस्कार मंडळी, आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन जवळ आला की आपल्याला आपल्या देशाचा अभिमान वाटायला लागतो. देशभक्ती गीते म्हणावीशी वाटतात. मला तर असं वाटतं, भारत माझा कधी कधी देश आहे.
नमस्कार. आपण भारतीय आहोत. भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटतो का मी ज्या कुटुंबात जन्माला आलो त्या त्याचा आपल्याला केवढा अभिमान असतो, तसाच आपल्या देशाचा पण असायला हवा.
हा देश माझा आहे. तो जर विकसित करायचा असेल तर आपल्या देशाची जबाबदारी उचलावीच लागेल.
या देशात ज्या काही घटना घडत आहेत त्याला मी जबाबदार आहे. सर्वप्रथम आपल्याला देशावर प्रेम करावे हवे. सर्वप्रथम आपल्याला देशावर प्रेम करावे लागेल. त्या गावातील येणारी बस माझी आहे. त्या गावातील शाळा माझी आहे. या गावातील रस्ते माझे आहेत व सार्वजनिक पाणी व्यवस्था माझी आहे. म्हणूनच आपण पाहूया आपल्या प्रत्येकाची जबाबदारी.
विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही. दादांनो, बाबांनो, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही.
हो. असू दे, असू दे.
काय गं टवळे, माझ्या घरात कचरा टाकतेस?
काय काय भवाने, माझ्या अंग- अंग- अंगणात कचरा टाकतेस काय ग?
तुझ्या घरात किती कचरा आहेत ते बघतायत लोक.
तुझ्या घरात बघ किती आहेत, लोक वाकून बघून जातात.
कोण येणार पुढं?
बघ, तुझ्या घरात किती घाण आहे.
पुढं कोण येणार?
तुझी बघ आधी, मग बघ स्वतःच.
स्वतःच्या डोळ्याचं आपण आणि दुसऱ्याच्या डोळ्याचं वाकून.
बघितलं मंडळी, कचरा ही देशाची मोठी समस्या झाली आहे. घराघरात जमा झालेला कचरा एकमेकांच्या दारात फेकला जात आहे. म्हणूनच कचऱ्याची विल्हेवाट करणे ही आपली जबाबदारी आहे. ओल्या कचऱ्यापासून खत तयार करता येते, तर सुक्या कचऱ्यातील प्लॅस्टिक, लोखंडी वस्तू, कागद यांचा पुनर्वापर करता येतो. ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच म्हणतो, माझा आदेश माझा आदेश.
माझी जबाबदारी, माझी जबाबदारी. विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही जाणी करा. विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही जाणी करा. काकांनो, ताईंनो, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही जाणी करा. विचार करा तुम्ही, विचार करा, मोलाचे बोल तुम्ही जाणी करा. अरे आज गटारी आहे ना, तर या बाहेर. चला बसा.
अरे, आज बुधवार बाजार आहे ना?
मी गाडी घेणार.
नाही, मी घेणार.
ए, गाडी मी चालवणार. माझी गाडी मी चालवणार.
पाहिलंच मंडळी, आत्ताची व्यस तरुणाई व्यसना व्यसनाधीन होत चाललेली आहे. तसेच अपघात झालेल्या ठिकाणी जखमी लोकांना दवाखान्यात नेलं पाहिजे. लवकरात लवकर एकशे आठ नंबरवर फोन लावून ॲम्ब्युलन्स बोलावली पाहिजे. हे ही मुलं तर मोबाईलवर व्हिडिओ काढण्यात मग्न आहे. हे थांबलंच पाहिजे. आपली जबाबदारी आपण ओळखलीच पाहिजे. म्हणून म्हणते, माझा देश माझा देश. विचार करा
तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा.
अगं बाई, चुलही पेटे ना. अगं विदिशा, इकडे ये ग.
काय करूया?
तो कोनाड्यात बघ कुरकुऱ्याचा कागद ठेवलाय, तो घेऊन ये.
हा, धर करूया. बघितलं मंडळी, या वायू प्रदूषणामुळे अनेकांना आजार होऊ शकतात. या प्लॅस्टिकमुळेच या आजीलाच खोकला आला. याच प्लॅस्टिकमुळे कॅन्सर सारखा आजार होऊ शकतो. म्हणूनच मी म्हणते, माझा देश माझा देश माझा देश. विचार करा
तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा.
यावेळेस विहिरीत पाणी खूपच कमी आहे, दुष्काळ पडणार होते.
हो ग, मला पण तेच वाटते कदाचित.
हॅलो शुभ्रा.
काय?
काय करतेस ग?
काय नाही.
जेवलीस?
नाही, जेवण करते.
हा.
अगं ए, तुझं लक्ष कुठे आहे? पाणी वाया जातंय.
विसरलीस ग.
काय आजकालच्या पोरं.
सॉरी.
बघा मंडळी, हे असं पृथ्वीवर पिण्यासाठी पाणी खूप कमी आहे. आपण पाण्याची बचत केली पाहिजे. पाणी हे कधी शिळे होत नाही. आपल्या घरातले हंडे वगैरे असतात, त्याच्यामुळे आपण शिळे पाणी बघतो आणि फेकून देतो, पण हे चुकीचं. त्याच्यामुळे खूप पाणी वाया जाते. आपले घरातले नळ वगैरे बंद करून घ्या, नाहीतर दुष्काळ पडेल. एवढंच बोलते. माझा आदेश माझा आदेश माझा आदेश.
विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल.
तुम्ही पण म्हणा. विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा. विचार करा, तुम्ही विचार करा, बोलाचे बोल तुम्ही ध्यानी धरा.
काय झालं आहे आर्यनला काकी?
अरे बाळा, याला पोलिओ झाला आहे.
कसं काय?
अरे, त्याला लहानपणी वेळेवर डोस दिले नाहीत म्हणून.
ऐकलत मंडळी, लहान मुलांना सर्वांनी वेळेवर डोस द्या. तर तुमची मुलं, तुम्ही जर मुलांना वेळेवर डोस नाही दिले तर मुलं तुमची अपंग होऊ शकतात. माझा देश, माझा देश, माझा देश.
नागरिक मी भारत देशाचा, नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं ऐकतं पाहिजे, हातात सगळं ऐकतं पाहिजे.
तक्रार कधी करणार नाही, तक्रार कधी करणार नाही, कारवाई मात्र लगेच पाहिजे, कारवाई मात्र लगेच पाहिजे.
वीज कधी वाचवणार नाही, वीज कधी वाचवणार नाही, बिल मात्र मो माफत पाहिजे, बिल मात्र माफत पाहिजे.
झाड एकही लावणार नाही, झाड एकही लावणार नाही, पाऊस मात्र चांगला पाहिजे, पाऊस मात्र चांगला पाहिजे.
कचरा खिडकीतून बाहेर टा टाकीन, कचरा खिडकीतून बाहेर टाकीन, गावात मात्र स्वच्छता पाहिजे, गावात मात्र स्वच्छता पाहिजे.
नागरिक मी भारत देशाचा, नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं ऐकतं पाहिजे, हातात सगळं ऐकतं पाहिजे.